Okay okay okay.
देण्यात यावा व त्याचबरोबर 5 लाख रुपयाची कर्ज शेतकऱ्यांना
तुम आगे बढ़ो, किशोर भैया तुम आगे बढ़ो.
तुम्ही थांबले किती थांबले?
शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा,
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांची सर्व सर्व कर्जमाफी झाली पाहिजे व शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा दिला पाहिजे. आज शासनाने फक्त राजकारणासाठी येणाऱ्या आचारसंहितामध्ये त्यांनी फक्त एक बाजू मांडली की लाडकी बहीण, लाडकी दाजी, लाडकी भाऊ, आम्हाला ह्या कुठल्याच योजना नको, पण शेतकऱ्याला सरसकट 5 लाखापर्यंत कर्ज माफ करा. कारण यासाठी शेतकऱ्यांचे कर्ज माफ 2 लाखापर्यंत करता ती फक्त एक तटपुंजी आहे. जर तुम्ही 5 लाखापर्यंत कर्ज माफ केलं तर सर्व शेतकऱ्याला त्याचा लाभ होईल. अन्यथा जर तुम्ही कर्जमाफी नाही केली तर येणाऱ्या पुढच्या 8-10 दिवसामध्ये मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यावर आम्ही सर्व छाया घेऊन त्या वर्षा बंगल्याला घेराव घालू.
काय नाव आपलं?
किशोर शिरवत.